नमस्कार, आज आपण मोड आलेल्या मटकीची झणझणीत आणि चमचमीत अशी रस्सा भाजी करणार आहोत. आता ही रस्सा भाजी करण्यासाठी आपण इतर कुठलेही मसाले वापरणार नाही आहोत. मोड आलेल्या मटकीचे आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत. मोड आलेली मटकी खाल्ल्यामुळे आपल्या केसांची वाढ अगदी मस्त होते आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरातील हाडे मजबूत होतात. आता मटकीची भाजी करण्यासाठी पहिली पद्धत आपण बघूया. एक मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलेला आहे. अगदी पाव चमचा हळद घालायची आहे आणि नंतर स्वच्छ धुवून ही मटकी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. अगदी एखादं मिनिट ही मटकी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला ही मटकी चांगली परतायची आहे. ही पद्धत केल्यामुळे काय होईल, मटकी आपण शिजवताना मीठ घातलेलं आहे त्यामुळे मटकी आपली मस्त खारी होईल, म्हणजेच मटकीला मीठ छान लागेल आणि भाजीची चव अगदी अप्रतिम लागते. म्हणून ही पद्धत आपल्याला सुरुवातीला करायची आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करायच्या आहेत. ही मटकी शिजवताना आपल्याला फार शिजवायची नाही, फक्त अर्धवट ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता मटकीचा रस्सा करण्यासाठी आपल्याला वाटण करायचं आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे आणि पातळ उभे असे कांदे कापून घेतलेले आहेत. साधारण हे कांदे तीन आहेत. आता हे कांदे आपल्याला छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदा परतताना थोडासा वेळ लागतो कारण कांदा हा आपला ओला असतो. आता अर्धवट आपले कांदे परतत आल्यानंतर यामध्ये खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. अर्धी वाटी इथे मी खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. पातळ असे हे काप आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि लालसर होईपर्यंत या कांद्यासोबतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता या स्टेपला आपण तीळ घालणार आहोत. एक चमचा इथे मी तीळ घातलेले आहेत. हा सगळा मसाला मी बाजूला केलेला आहे आणि तीळ कढईच्या बुडामध्ये टाकून असे भाजून घेतलेले आहेत, म्हणजे तीळ व्यवस्थित भाजल्या जातील. आता हे तिन्ही जिन्नस आपण अगदी व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला आपण जेवढा लाल भाजू तेवढी भाजी आपली खमंग होते. त्यानंतर एक हिरवी मिरची घालायची आहे आणि तीसुद्धा या कांद्या खोबऱ्यासोबत परतून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि कांदा खोबरा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. इथे कुकरची शिट्टीसुद्धा आपली निघालेली आहे. इथे पाहूयात आपण मटकी शिजली की नाही ते. मस्त आपल्याला जशी पाहिजे तशी ही मटकी आपली शिजलेली आहे. आता आपल्याला कांद्या खोबऱ्याचं वाटण वाटायचं आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. छोटंच भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे भाजलेलं कांदा, खोबरं, तीळ यांचं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे.
हे घातल्यानंतर यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची घालायची आहे. काश्मीरी मिरची घातल्यामुळे भाजीचा रस्सा मस्त लाल होतो. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक घालायचं आहे. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला बारीक मसाला हा वाटून घ्यायचा आहे. वाटताना थोडेसे आपल्याला पाणी घालायचे आहे, म्हणजे मसाला मस्त बारीक वाटला जातो. अशा पद्धतीने इथे मी मसाला वाटून घेतलेला आहे किंवा वाटण वाटून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. मोठे दोन चमचे तेल घालायचं आहे आणि थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुटू द्यायची आहे. मोहरी फुटल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरेसुद्धा मस्तपैकी फुलू द्यायचे आहे. आता ही फोडणी तयार झाल्यानंतर आपण वाटलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण कढईमध्ये सारखं असं हलवत राहायचं आहे, कारण कांदा आपला हा ओला असतो आणि हे वाटण पटकन कढईला लागते, त्यामुळे हे वाटण सारखं आपल्याला असं हलवत राहायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित हा मसाला परतलेला आहे. बघा, मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि एक मोठा चमचा भरून मी लाल तिखट घालत आहे. आता हे मसाले घातल्यानंतर पुन्हा चांगलं याला असं परतून घ्यायचं आहे. हा मसाला परतल्यामुळे काय होईल, आपल्या भाजीच्या रश्श्याला मस्त चव तर येईलच, शिवाय रंगही छान येईल. येथे पहा, या भाजीमध्ये मी कुठलाच मसाला घातलेला नाही, ना गरम मसाला, ना कांदा लसूण मसाला किंवा इतर कुठलेच मसाले घातलेले नाही आणि तरीसुद्धा ही भाजी अप्रतिम होते. आता आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मसाला काढून घ्यायचा आहे आणि या वाटणामध्ये घालून पुन्हा हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे सगळे मसाले छान शिजल्या जातील आणि मसाल्याला मस्तपैकी तेल सुटेल. तुम्ही पाहू शकता मसाला अगदी आपला व्यवस्थित शिजलेला आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला लहान गॅसवरच करायची आहे, म्हणजे मसाला आपला खमंग होईल आणि करपणार नाही. नंतर आपल्याला यामध्ये शिजवलेली मटकी घालायची आहे. छानपैकी एकजीव करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी अजिबात घालू नका, नाहीतर मटकीच्या रश्श्याला तरी येत नाही. आता थोडंसं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण मटकी शिजवताना मीठ घातलं आहे, त्यामुळे त्या अंदाजाने या मटकीच्या रश्श्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. पुन्हा छान ढवळून घ्यायचे आहे आणि लहान गॅसवरच ही मटकीची भाजी दहा मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मटकीची रस्सा भाजी छानपैकी शिजलेली आहे. त्याला तर्रीसुद्धा मस्त आलेली आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम झालेली आहे. इथे आपली झणझणीत चमचमीत आणि तर्रीदार मटकीची भाजी आपली तयार झाली आहे. धन्यवाद.